नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा मीराला म्हणू लागते, "ए फुलवाली, अगं तू एकटी काय करणार आहे आणि कसा थांबवणार आहे लिलाव? त्यामुळे या घराचा लिलाव होणार आणि आज हे घर विकलं जाणार म्हणजे जाणार." तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ओ सासूबाई काय बोलायलंय, खरं तर आपण सगळ्यांनी मिळून या घराचा लिलाव थांबवायला पाहिजे, पण नाही, तुम्ही तर उलटंच करताय. तेव्हा देविका म्हणू लागते, "ए मीरा, अगं पैसे आपोआप चालत घरी येतात, तुला देखवत नाही आहे का?" तेव्हा लगेच आता पंकज लागतो, देविका अगं कसे माहिती ना, काही काही लोकांच्या लायकीवरनंच त्यांची परिस्थिती ठरते. आता बघ, आपली लायकी चांगली आहे त्यामुळे पैसा स्वतःहून चालत येतोय आपल्याकडे, आणि या लोकांची भिकारी लायकी, त्यामुळे हे लोक रस्त्यावरती येणार. परिस्थितीनुसारच लायकी ठरत असते ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज. त्यावर लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, या लोकांच्या तोंडाला लागल्यापेक्षा मला स्वतःला काहीतरी करावं लागेल आणि हे घर वाचवावं लागेल, असा विचार आता मीरा करत असताना सुजित कुमार आता तिकडे आलेला असतो. आता मात्र सुजित कुमारला बघताच पंकज, निरूपा आणि देविका तिघेही खूपच खुश होतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सर या ना, या या. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मग काय नाश्ता पाणी चालू वाटतं शेवटचा या घरातला. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सुजित कुमारकडे रागाने बघू लागते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा राणी टेन्शन घेऊ नको, अगं तू रस्त्यावर आज येणार म्हणजे येणार, कारण आज तुझ्या या घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हे बघ सगळ्यांना सांगून ठेवतो, 11 वाजता लिलावाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे तोपर्यंत तुम्ही तुमचं सामान पॅक करून सगळं बाहेर काढायचं बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो आमचं सामान पॅक झालं आहे. तेव्हा सुजित कुमार मीराकडे बघतच म्हणू लागतो, हो तुमचं सामान झालंच आहे लो पॅक, पण काही लोकांनी अजून सामान पॅक करण्याची तयारी केली नाही ना, म्हणून त्यांना सांगतोय मी. कसं आहे ना, नंतर मी सामानाला हात लावू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता मीरा रागाने सुजित कुमारकडे बघत असते. तेव्हा सुजित कुमार मीराला म्हणू लागतो, मीरा समजलं ना तुला? त्यावर मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार, माझं आणि माझ्या नवऱ्याचं सामान याच घरात राहणार, इथनं कुठे बी जाणार नाही म्हणजे नाही. आता सुजित कुमार, निरूपा आणि पंकज सगळे हसू लागतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए तुझा नवरा गेला सोडून हे सगळं, पळून गेला पळकुटा, आता कशाला येणार आहे तो? आता घराचा लिलाव होणार म्हणजे होणार. त्यामुळे तुला सांगतो निरूपा, तू ना माझ्यासाठी काहीतरी नाश्ता वगैरे कर पटकन, जा पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो नाश्ता जेवण सगळं होणार आहे तुम्हाला इकडे, कारण आजचा दिवस तुमचाच आहे ना, तुम्ही म्हणाल ते सगळं होईल. तेव्हा लगेच आता सुजित कुमार मीराला बघतो, मीरा तू टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझा राजा आणि तू आहे माझी राणी. आणि निरूपा पाहुण्यांना 5 घोटभर पाणी. आता निरूपा मात्र म्हणू लागते, अहो पाणी कशाला बघताय तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना मी तुमच्यासाठी नाश्ता जेवण सगळं करायला तयार आहे, आज तुम्ही म्हणाल ते होणार. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, पण शेवटचं सांगायला 11च्या आधी सामान घ्यायचं म्हणजे घ्यायचं, त्यानंतर हे सामान माझं होऊन जाणार आणि मग मी या घराला टाळं लावणार, कुणाला बी हात लावू देणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, "ए सुजित कुमार, माझं सामान या घरातनं कुठेही जाणार नाही. हे घर आमचं आहे आणि आमचंच राहणार आहे, कारण मी हा लिलाव होऊच देणार नाही. आता सुजित कुमार तर जोरजोरात दात काढू लागतो. आता त्याच्याकडे बघत निरूपाई हसू लागते. मग पंकज आणि देविकाही हसू लागतात. तेव्हा लगेच सुजित कुमार गप्प बसतो. आता निरूपाई गप्प बसते आणि पंकज आणि देविकाला गप्प बसायला सांगते. तेव्हा सुजित कुमार मग तो, झालं तुमचं दात काढून झालं असेल ना, मग लागा पॅक करायला, कारण आज मीरा येणार रस्त्यावर आणि तुम्ही जाणार नवीन घरात. तेव्हा पंकज मागतो, नवीन घरात नाही, 3 BHK flat with terrace. तेव्हा सुजित कुमार मागतो, हो मला माहिती आहे, आवरा आवरा, चला पटकन तयारीला लागा. आता मात्र मीरा लगेच आतमध्ये निघून जाते. निरूपा, पंकज, देविका, सुजित कुमार सगळे दात काढत हसत असतात. मीरा आता रूममध्ये येते, ती रडत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, काय लोक आहे ते, या तिघांना काहीच कशी लाज वाटत नाही, खुशाल दात काढत बसलाय. इथे आपलं घर विकलं जाणार आहे आणि यांना त्यातनं पैसे मिळणार म्हणून हे एवढे आनंदी. काय लोक आहे ते, यांचं ना काय करावं काही सुचतच नाही. यांनी स्वतःहून चुका करायच्या आणि त्यानंतर यांनी निस्तरत बसायच्या. आता यांनाच टोमणे मारतायत, जणू काही यांनीच सासूबाईंना सांगितलं होतं की पंकजच्या लग्नासाठी घरावर कर्ज काढ, लोन घे, आणि मग आता हे फेडायलेत ना, हे कष्ट करायलेत, पण तरीही यांनाच उलटे टोमणे मारायलेत, त्यांना ना बघवत नाही आहे असे म्हणून आता मीरा रडत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, असं रडत बसून चालणार नाही, आपल्याला आपलं घर वाचवण्यासाठी काहीतरी करावं लागेल, हे घर आपल्या हातातनं निसटतंय आणि त्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा मीराला लगेच आठवतं, सत्याने काल संध्याकाळीच तिला सांगितलेलं असतं की पैशांचा सगळा बंदोबस्त झाला आहे, तू टेन्शन घेऊ नको धूमकेतू. तेव्हा मीरा सत्याला म्हणत असते, अहो पण कोण देणार पैसे, कोण इकडे आणून देणार, कुठनं आणायचे एवढे पैसे? तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू अगं सगळा बंदोबस्त झालाय, हे घे, हे कार्ड घे, यावर या माणसाचं नाव आहे, पत्ता आहे, इकडे जायचं आणि तिथे गेल्यानंतर हा माणूस तुला लोन देणार. घराचे सगळे पैसे त्या सुजित कुमारच्या तोंडावरती मारायचे आणि आपलं घर वाचवायचे धूमकेतू. आता मीरा लगेच म्हणू लागते, अरे बापरे, यांनी मला जो पत्ता दिलाय मला त्या पत्त्यावरती जावं लागेल, म्हणजे आपल्याला पैशांची बंदोबस्त होईल आणि आपलं घर वाचेल. असे म्हणून मीरा लगेच पर्स घेऊन निघालेली असते. तर इकडे हॉलमध्ये आता निरूपा सोफा, कॉट, डायनिंग टेबल या सगळ्या वस्तूंचं नावं आता देविकाला एका वहीवरती टिपायला सांगत असते. तेवढ्यात पंकज येतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा एवढं सगळं टिपण का करते तू, एवढ्या वस्तूंचं नावं का टिपून घेते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पंकज एवढ्या समध्या वस्तू आपल्याला इकडनं घेऊन जायच्या आहे ना, मग ते अशा टिपून ठेवून अशा पक्क्या म्हणजे बाहेर निघाल्यानंतर आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे ना. तेव्हा पंकज लागतो, अगं मम्मा पण या वस्तू आपण का घेणार आहोत, हा सोफा कसा आहे, किती जुना पुराणा आहे, नाही नाही हे असं गबाळ सामान आपण नव्या घरात अजिबात न्यायचं नाही या. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आई, अहो या वस्तू कशाला तिकडे घ्यायच्या, नवीन घर आहे ना आपलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे डोक्यावर पडलात का तुम्ही दोघं? अरे जो कोणी आपलं हे घर घेईल त्याला या सगळ्या वस्तू फुकट द्यायच्या का? तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे आई, मग आपण या वस्तू फुकट नाही देणार, आपण एक काम करूया, या सगळ्या वस्तूंना भंगारमध्ये विकून टाकूया. कसं आहे ना, एवढ्या वस्तूंचे एखादे लाख रुपये तर नक्की येतील आणि या पैशामधनं आपण नवीन वस्तू खरेदी करूया, चालेल ना? तेव्हा निरूपा मात्र त्या दोघांकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, हो मम्मा, अगं एवढं भंगार सामान कशाला न्यायचं आपल्या नवीन फ्लॅटमध्ये, नाही नको. आता निरूपाला मात्र दोघांचाही राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आपण फर्निचर घ्यायचं नंतर बघूया, सध्या ना हेच फर्निचर घेऊन जायचं आहे, अजून चांगलं आहे, एवढं पण काही जुनं झालेलं नाही. कसं आहे ना, पैसे वेळेवरती आपल्याला भेटणार आहे म्हणून लगेच त्याचा गैरवापर नाही करायचा. आत्ता सध्या आपण फक्त नवीन घरात या वस्तू घेऊन जाऊया आणि नंतर कधीतरी जुन्या वस्तू घेऊया, असे म्हणून आता निरूपाने त्या दोघांनाही गप्प केलेलं असतं. त्याच वेळेस सुजित कुमार मात्र बाहेरनं त्या तिघांच्याही या गप्पा ऐकून मात्र खूपच हसत असतो. तेवढ्यात सुजित कुमार आता ढवळीकरला फोन लावतो आणि लागतो, MD साहेब अहो येणार ना सौदा करायला? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, काय? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, अहो लिलावाचा सौदा हो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हो येणारच सुजित कुमारजी, कारण या दिवसाची वाट मी कितीतरी दिवसाची बघतोय आणि कधी हा दिवस उगेल असं झालं होतं मला, त्यामुळे मला तर यावंच लागेल. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो हो या या, लिलाव तर व्हायलाच पाहिजे ना आणि तो तुमच्या हस्तेच होणार. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, हो पण एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं काही प्लॅनप्रमाणेच व्हायला पाहिजे, त्यांचं घर असं कवडी मोलात विकलं गेलं पाहिजे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो तेच होणार, कवडी मोल भावच मिळणार या घराला. पण इकडचे लोक असे पैशाचे स्वप्न बघतायत, श्रीमंतीचे स्वप्न बघतायत, पण जेव्हा त्यांच्या हातात कवड्या येणार ना, त्याच कवड्या घेऊन ते लोक रस्त्यात कवडी खेळणार. खरंच काय भारी वाटतंय ना विचार करूनच, बघायला खूप मज्जा येईल ना. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, आता तो सत्या तर जेलमध्ये गेलायच, मग राहिली ती मीरा, सुधाकर आणि रव्या. त्या सुधाकरचं तर घर गेल्यानंतरच वाट लागणार आहे आणि मग राहिला तो रव्या आणि ती मीरा, तेही रस्त्यावरती येणार, म्हणजे सगळ्यांची वाट लावणार. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणतो, ढवळीकर साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, या घराचा लिलाव होणार कवडीमोल भावात आणि ये लोक येणार रस्त्यावर आणि होणार यांचे बुरे हाल, असे म्हणून आता सुजित कुमार निरूपा, पंकज आणि देविकाकडे बघून हसत असतो. आता मात्र सुजित कुमारने निरूपा आणि पंकज, देविकाची या तिघांची जिरवण्याची ठरवलेली असते. तर इकडे मीरा आता हॉलमध्ये येताच तिला बाबांचा आवाज येऊ लागतो. इकडे सुधाकर भाऊ रूममध्ये रडत असतात. आता ते घरातली वस्तूंना भिंतीला हात लावत म्हणत असतात, देवा आता तूच काहीतरी मार्ग दाखव, आमचं हे घर आमच्यापासून दूर नको जाऊ देऊ, असे म्हणून ते रडत असतात. मीराला आता हॉलमध्ये बाबांचा आवाज येत असतो. मीरा आता पटकन सुधाकर भाऊंच्या रूममध्ये येऊन बघते. आता बघते तर बाबा रडत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो काय झालंय? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, मीरा कितीही आपण नाही म्हटलं तरी आज आपल्याला हे घर सोडावंच लागणार ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, असं काही होणार नाही. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं खोट्या आशेवरती कुठपर्यंत जगायचं? आज तो दिवस उजाडलाय ज्या दिवशी आपल्या घराचा लिलाव होणार आणि आपलं हे घर आपल्यापासून जाणार गं. आजपर्यंत या घराने आपल्याला जपलं मीरा, पण आपण या घराला नाही जपू शकलो, याचं मला खूप वाईट वाटतंय. आजपर्यंत या घराने माझी खूप साथ दिली, खूप मदत केली, माझ्या डोक्यावरचं छप्पर होतं, पण ते आज माझ्यापासून दूर जाणार याचं खूप वाईट वाटतंय गं मीरा मला. हे सगळं कसं झालं असे म्हणून सुधाकर भाऊ रडू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं काही होणार नाही आहे. तुमचा तुमच्या मुलावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. त्यावर मीरा म्हणू लागते, आहे ना तुमच्या मुलावरती तुमचा विश्वास, मग बाबा सगळा बंदोबस्त करून गेलेत. हे बघा हा पत्ता दिलाय, इथे जाऊनच मला पैसे घेऊन यायचेत आणि ते पैसे त्या सुजित कुमारच्या थोबाडावरती मारायचे आणि एकदा का त्या सुजित कुमारला त्याचे सगळे पैसे दिले की तो या घरचा लिलाव करणारच नाही. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय बोलते मीरा तू, अगं खरंच हे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा यांनी सांगितलंय ना, मग हे खरंच असणार आहे आणि माझा तुमच्या मुलावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे बाबा प्लीज तुम्ही हार मानू नका, मी पटकन जाऊन येते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो मीरा, माझा सत्यजितवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण एकाचंच टेन्शन आले, केव्हाचा फोन लावते यांना, फोनच उचलत नाहीये. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, अगं अगं तो गाडी चालवत असेल, कदाचित त्याचं लक्ष नसेल किंवा रेंज नसेल म्हणून नसेल उचलत, असं काहीतरी प्रॉब्लेम असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण लई वेळचा मी ट्राय करते बाबा, पण लागतच नाही आता, आधी लागत होता उचलला नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, मीरा मीरा शांत हो, सत्यजितनी सगळी सोय केली ना, म्हणजे नक्कीच काहीतरी होईल, तू टेन्शन घेऊ नको, जा तू. आता मीरा घरातनं बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र सत्याला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, बाप धूमकेतू मला माफ कर, मी तुम्हाला न सांगता हे पाऊल उचललंय, पण हे सगळं मी आपलं घर वाचवण्यासाठी केलं. मी जर हे सगळं केलं नसतं तर आपलं घर वाचलंच नसतं आणि मला आपलं घर वाचवणं जास्त महत्त्वाचं होतं. फक्त 15 दिवसांचा तर प्रश्न आहे, त्यानंतर मी आपल्या घरात तुमच्याबरोबरच असणारे बाप, असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता त्याला मात्र आठवतं की धूमकेतूला मी तो पत्ता दिलाय खरा, पण धूमकेतू त्या पत्त्यावरती जाईल ना, खरंच तिकडे तो माणूस तिला भेटेल ना, आणि तो धूमकेतूला पैसे देईल ना, असे आता खूप सारे प्रश्न सत्याच्या मनात धुमाकूळ घालत असतात. तेव्हा लगेच आता समोरच इन्स्पेक्टर साहेब आणि हवालदार पाटील असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ साहेब मला थोड्या वेळ ती फोन द्या ना हो, मला खूप अर्जंट आणि महत्त्वाचा कॉल करायचा आहे, खूप महत्त्वाचं काम आहे साहेब, प्लीज मला थोड्या वेळ ती मोबाईल द्या ना. पण मात्र ते इन्स्पेक्टर साहेब सत्याकडे काही लक्ष देत नसतात. सत्या कळवळीने आता त्यांना म्हणत असतो, सत्याला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. काय झालं असेल? धूमकेतू निघाली असेल ना घरातनं? नाही नाही, धूमकेतू हुशार आहे, ती खरंच खूप डोकं चालवेल आणि नक्की त्या माणसापर्यंत पोचून पैसे मिळवेल आणि आपलं घर वाचवेल, असा विचार आता सत्या करत असतानाच तो देवाकडे हात जोडतच म्हणू लागतो, देवा सगळं काही तुझ्यावरती, आता तू धूमकेतूला योग्य मार्ग दाखव आणि आमचं घर वाचव, असे तो देवाकडे प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस इकडे आता मीरा आता सत्याने दिलेलं कार्ड घेऊन निघालेली असते. आता रस्त्यानेच एक माणूस भेटताच मीरा त्यांना विचारू लागते, दादा हा पत्ता सांगाल का मला, कुठे जायचं नेमकं? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, इकडनं सरळ जा, तुम्हाला तिकडे तो बंगला भेटेल. आता मीरा घाईघाईत त्या पत्त्यावरती निघालेली असते. त्या बंगल्याच्या बाहेर आता एक वॉचमॅन काका बसलेले असतात, पण मात्र त्या बंगल्याच्या गेटला कुलूप लावलेलं असतं. मीरा आता धावतच त्या कुलपाजवळ जाऊन उभी राहते आणि बघते तर कुलूप लावलेलं आहे. मीराला धक्काच बसतो. तेव्हा लगेच ते वॉचमॅन काका मीराजवळ येतात आणि म्हणू लागतात, ओ ताई कुठे चाललाय तुम्ही, काय हवंय तुम्हाला? तेव्हा मीरा म्हणू लागते, दादा मला या बंगल्यातील साहेब आहेत ना त्यांना भेटायचं आहे, कुठे ते आता? तेव्हा लगेच आता ते वॉचमॅन काका म्हणू लागतात, अहो ताई ते साहेब इकडे नाही राहत, ते परदेशात राहत असतात, ते इकडे कधी येत बी नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं? अहो पण त्यांनी मला इथलाच पत्ता दिलाय ना, पत्ता तर बरोबर आहे ना? तेव्हा लगेच आता ते वॉचमॅन काका म्हणू लागतात, हो पत्ता बरोबर आहे, पण इथे साहेब राहत नाही, ते परदेशात राहतात. हो ते हा बंगला शूटिंगसाठी देत असतात. आता मीराला तर धक्का बसतो, काय बंगला शूटिंगसाठी देतात? आता मात्र मीराच्या मनात खूपच प्रश्न निर्माण झालेले असतात. याचा अर्थ काय समजायचा, यांना कोणीतरी फसवलंय? नाही नाही नाही, हे सगळं काय चालू आहे? म्हणजे ते साहेब इकडे राहत नाही, बंगल्याला टाळ आहे, याचा अर्थ नक्कीच यांना कोणीतरी जाणून बुजून फसवलंय. आता मात्र मीराला खूपच टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही सुचत नाही. घरी तर लिलावाची सगळी तयारी झाली. आता मात्र मीरा तशीच धावतच घरी निघालेली असते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये सत्या त्या इन्स्पेक्टर साहेबांना पुन्हा आवाज देऊ लागतो, ओ इन्स्पेक्टर साहेब प्लीज एकदा मला फोन द्या ना, मला खूप महत्त्वाचा कॉल करायचा आहे हो. त्याच वेळेस आता त्याच्या आजूबाजूला काही तुरुंगात जे लोकं असतात ते सत्याजवळ फिरकू लागतात आणि म्हणू लागतात, ए भावा अरे एवढं कशाला टेन्शन घेतोय, अरे कशाला फोन करायचा आहे, बाहेर जे होणार आहे ते होऊ दे, इकडे फक्त आरामात राहायचं, खायचं प्यायचं, मस्त आराम करायचं, आणि नेमकं तू काय गुन्हा करून आला इकडे आम्हाला तरी सांग. तेव्हा सत्या मात्र त्या माणसांकडे रागाने बघू लागतो. त्यातला एक माणूस म्हणू लागतो, ए रागाने काय बघतं, कुणाचा मर्डर केला आहे का, का चोरीमारी केली का, एखाद्या पोरीचा लफडा आहे, काय केलंय नेमकं सांगशील का? सत्या मात्र त्या लोकांकडे रागाने बघत असतो. त्यातला एक माणूस म्हणू लागतो, ए रागाने बघू नको हा, कसं आहे ना आम्हाला इकडे यायची सवय आहे रे, आम्ही इकडे येत असतो जात असतो, इथली हवा खात असतो, त्यामुळे आता तू इकडे आलाय ना, तू पहिल्यांदा आलाय का जेलमध्ये? तेव्हा सत्या मात्र आता काही न बोलता रागानेच त्या माणसांकडे बघत असतो. त्यातला एक माणूस म्हणू लागतो, ए रागाने बघू नका, आता आपण मित्र झालोत की नाही, मित्रांकडे असं नाही बघायचं, असे म्हणून ते आता पुन्हा माघारी जातात आणि तिथे बाकड्यावरती बसून हसत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब प्लीज द्या ना हो मला एकदा मोबाईल, मला खरंच खूप गरजेचं आहे फोन करणं. इन्स्पेक्टर साहेब मात्र एक नाही दोन नाही काही न बोलता तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच आता हवालदार पाटील म्हणू लागते, काय किटकिट लावली रे, अरे तू इकडे आलाय म्हणून काय स्वतःला दादागिरी समजतोय का, काय चालू आहे तुझं, साहेबांना एवढा वेळ नाही आहे तुझ्याकडे बघण्यासाठी तुला मोबाईल देण्यासाठी, त्यामुळे किटकिट करू नको, गुपचूप बस. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही करणार साहेब, मी हात जोडतो, मी पुन्हा काही किटकिट करणार नाही, फक्त मला एक फोन करू द्या साहेब, प्लीज मला एक फोन करणं खूप गरजेचं आहे. पण मात्र हवालदार पाटील तिथनं निघून जातो. सत्याचं कोणी ऐकत नाही. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, धूमकेतू पोचली असेल ना त्या पत्त्यावरती, काय झालं असेल याचा विचार आता सत्या करत असतो. तर इकडे आता लिलावाला लोक यायला सुरुवात झालेली असते. आता हॉलमध्ये सगळ्यांना बसण्यासाठी खुर्च्या वगैरे मांडलेल्या असतात. तेव्हा निरूपा, पंकज आणि देविका तर मात्र असे खुश झालेले असतात, त्यांचा आनंद जणू गगनात मावेनासाच झालेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज, देविका, तुम्हाला माहिती जेव्हा या घराचा लिलाव होणार आहे हे मला समजलं होतं ना, तेव्हा माझ्या पोटात असा गोळा आला होता, इतकी मला भीती वाटली होती, इतकं टेन्शन आलं होतं. पण आज जेव्हा घराचा लिलाव होतोय ना तेव्हा मला इतका आनंद होतोय ना, तुम्हाला काय सांगू. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो मामा, आता सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आता आपल्याकडे पैसाच पैसा येणार. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो मग या पैशात आपण नवीन फ्लॅटमध्ये जाणार आणि पंकज मग तुझा नवीन बिझनेस सुरू होणार हा. तेव्हा पंकज लागतो, वा मम्मा खरंच किती भारी वाटतंय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण आपल्या घराचे जास्त पैसे येतील ना पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा, अगं आपलं घर आहेच तसं, त्याची खरंच खूप किंमत येणार आहे. पण या सगळं स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी एक प्लॅनिंग केलं आहे मम्मा. तेव्हा निरूपा आणि देविका पंकजकडे बघू लागतात. तेव्हा पंकज लागतो, या लोकांमध्ये मी एक आपला फेक माणूस बसवला आहे, तो आपल्या घराची किंमत वाढत जाणार, तो म्हणजे घर घेणार नाही, तो फक्त फेक माणूस असणार, तो फक्त किंमत वाढवून देणार आणि त्यानंतर बाकीचे लोक त्याचप्रमाणे किमती वाढवत जाणार, मग आपल्याला भरपूर पैसे मिळणार, बक्कळ पैसा मिळणार मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा पंकज, अरे काय टॅलेंट भेज आहे तुझा, बघ बघ देविका, माझा पोरगा किती हुशार आहे बघ. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो ना पंकज, अरे तुझ्या डोक्यात एवढे प्लॅनिंग कसे आले? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग माझा पोरगा आहेच ना MBA आहे की नाही हुशार, आपल्या डोक्यात आले का असले प्लॅनिंग? तेवढ्यात सुधाकर भाऊ हॉलमध्ये आले असतात. आता मात्र सुधाकर भाऊ एकटक आपल्या घराकडे बघत असतात, त्यांच्या डोळ्यातनं धारा येत असतात. पण मात्र एक आशा असते, मीरा नक्की पैसे घेऊन येईल आणि आपलं घर वाचवेल. त्यांना आता सत्यजित आणि मीरावरतीच आशा राहिलेली असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ दरवाज्यातनं डोकावून मीराची वाट बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा, पंकज आणि देविकाचा जोरजोरात हसण्याचा आवाज येऊ लागतो. सुधाकर भाऊंना मात्र खूप राग येतो. तेवढ्या दरवाज्यातनं ढवळीकर येतो आणि म्हणू लागतो, अरे रे रे रे, कर गायकवाड, अरे काय हालत झाली, अरे भिकाऱ्यावानी आज तुम्ही रस्त्यावरती येणार, तुमचं हे घर विकलं जाणार. पण बघ सुधाकर गायकवाड, आज तुझं हे घर मी विकत घेणार आणि तुला रस्त्यावरती आणणार. माझ्याकडनं 1 लाख रुपये उकळले ना, आता बघ नाही तुझं हे घर हिसकावून तुला रस्त्यावरती भीक मागायला लावली ना तर नावाचा ढवळीकर नाही. आता मात्र सुधाकर भाऊ शांतपणे हे सगळं ऐकून घेत असतात. त्याच वेळेस इकडे मीरा मात्र रस्त्याने निघालेली असते. तेव्हा मीरा रडत असते आणि मला लागते, नाही नाही, यांना नक्कीच कोणीतरी जाणून बुणून फसवलंय. आता काय करायचं, आता कसा घराचा लिलाव थांबवायचा? नाही नाही, बाबा एकटेच घरी, मला लवकर घरी जावं लागेल आणि हा लिलाव थांबवावा लागेल, असे म्हणून धावतच मीरा निघालेली असते. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र सत्या खूपच विचारांनी गोंधळून गेलेला असतो. काय झालं असेल, धूमकेतूला नक्की पत्ता सापडला असेल ना, तिला पैसे मिळाले असतील ना, लिलाव थांबला असेल ना? नाही नाही नाही, मी इकडे येऊन खूप मोठी चूक तर नाही केली ना? नाही, मी जे काही पाऊल उचललं ते अगदी बरोबर आहे. यामुळे बापाला दिलेला शब्द पूर्ण होईल आणि आपलं घरही वाचेल आणि एका मुलाचं आयुष्य वाचेल. कारण एक लहान मुलगा पुन्हा रिमांड होममध्ये आला असता आणि त्याच्या आयुष्याची वाट लागली असते. नाही नाही, मी हे जे काय वागलो ते अगदी बरोबर आहे, पण तिकडे सगळं ठीक झालं असेल ना, काय झालं असेल, असे खूप सारे प्रश्न सत्यजितच्या मनात आता धुमाकूळ घालत असतात. त्याच वेळेस त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता इन्स्पेक्टर साहेब, हवालदार साहेब सगळ्यांना सारखी विनंती करत म्हणत असतो, साहेब प्लीज मला एकदा माझा मोबाईल द्या, मला फोन करणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब लगेच मोबाईल घेऊन सत्याजवळ येतात आणि म्हणतात, हवाय तुला मोबाईल, हे घे, असे म्हणून सत्या पटकन मोबाईल हातात घेणार. तेच इन्स्पेक्टर साहेब मोबाईल पाठीमागे वळतात. आता मात्र सगळेजण सत्यावरती हसत असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं, पण त्याला एक फोन करणं खूप गरजेचं असतं. तर इकडे मीरा आता धावतच घरी आलेली असते, पण आता तोपर्यंत घराचा लिलाव झाला की काय झालं हे तिला काहीच समजत नाही. आता मीरा घरात येतात सुजित कुमार म्हणू लागतो, ए ए मीरा राणी, आता तुझं घर तुझ्या ताब्यातनं गेलं. आता मीराला मात्र घाम फुटलेला असतो, ती बाबांकडे बघू लागते. पण मात्र आता सत्या जेलमधनं कसा बाहेर येणार आणि आपलं घर कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.